अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, वन विभागाचे अ, अधिकारी आणि अंमलदार अ, अंबा ह्या दूरक्षेत्रांतर्गत अ, त्यांच्या वन विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना मध्य प्रदेश सीमेला लागून साधारण शंभर मीटर अंतरावरती त्यांना एका शेतामध्ये काही इसम हे अ, हाल संशयित हालचाली करताना दिसले आणि त्याच्यावरनं अ, त्यांनी अ, ज्वारी आणि बाजरीचं जे उभं पीक होतं त्या पिकामध्ये जाऊन अ, खात्री केली असता त्यांना त्या ठिकाणी अ, सुका ganja हा अ, साठवणूक केलेला दिसला. त्यांनी तात्काळ सदरची माहिती पोलीस स्टेशनला कळवली आणि त्यांचे जे आर एफ ओ आहेत ते ए सी एफ आणि अ, मी स्वतः तसेच आमचे अ, बाकी दुय्यम अधिकारी आणि अंमलदार असे सर्व आम्ही पंचनामा किंवा एन डी पी एसची जी छापा कारवाई असते त्याची सर्व प्रक्रिया राबवून त्यानंतर त्या ठिकाणी गेलो आणि ती छापा कारवाई अ, पूर्ण केली. त्याच्यामध्ये साधारण अकराशे सदोतीस किलो ganja हा अ, जप्त करण्यात आला आहे. त्याची एकूण बाजारभावाप्रमाणे किंमत छप्पन्न लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये आहे. परंतु तो अ, ganja ज्यांनी कोणी साठवणूक केला ते अ, इसम मध्य प्रदेशाची सीमा लागून असल्यामुळे त्या भागात अ, पळून गेले. ते अ, त्यांचा शोध घेणं सुरू आहे.